आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, अशी परिस्थिती सध्या सगळीकडे झाली आहे आणि या पावसाने सगळीकडे
हम्म.
क्लिअर दिसतो आधी.
रानं हिरवीगार केली आहे.
नाही नाही, शक्यतो
हा पाऊल वाटे बाजू थांबा ना.
नदी, तलाव, ओढे, नाले
पाऊल वाट आहे ना वर.
काय काय?
हम्म.
तुडुंब भरले आणि झरे वाहतात. आपण बघत आहात सध्या सगळीकडे असं निसर्गमय आणि हिरवंगार
हे काय इथून जात आहे इथून वरून.
काय नाही, आलो आलो म्हणजे पाण्यातून पाऊल वाट आहे का नाही?
वातावरण झालं आहे. अतिशय चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि जवळपास 100% आमच्या तालुक्यातील सर्वच तलाव, लघुसिंचन प्रकल्प तुडुंब असे भरले आहेत. अतिशय छान असा पाऊस झाला आहे आणि निसर्गाची किमया ही एवढी महान आणि अतिशय एका दिवसामध्ये सगळीकडे पाणीच पाणी करून ठेवले
क्लिअर नाही झालं मग
हम्म.
आहे.
नाही पाहतो.
त्यामुळे निसर्गाचं हे रूप आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे.
आमची बोलणं पुढे एवढी गेलेली आहे. गेलो असं प्रोग्राम क्लिअर चालेला.
त्यामुळे निसर्गाची किमया ही
हो.
एकही माणूस राजगुरू साहेबाला नाही, कोणालाच नाही.
अतिशय वेगळी आणि काय म्हणता येईल त्याला, एक
हम्म.
कुठं नाही असं किती झाला ना ते.
चांगली अशी किमया आहे.